पोषण कार्यक्रम महाराष्ट्र देशात अव्वल, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद, तर बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती. याबाबत अधिक वृत्त असे की राष्ट्रीय पोषण उपक्रम राबविण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जनजागृती करण्यात येत असून यामध्ये एक लाख दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जनजागृती केली जात आहे. यामध्ये सहा महिने ते सहा वर्षापर्यंत वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभि-, अभियानामार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जनजागृती करण्यात येत आहे.